नमस्कार. तर भरली वांग्याची भाजी आहे ना, तुम्ही या पद्धतीने कधीच केली नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खायला देखील चविष्ट लागते आणि या भाजीमध्ये ना जरासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहे आणि वांगी ना स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर याचे जे देठ आहेत ना ते थोडेसे कट करून घेऊया आणि वांगे पण जसे आपण भरली वांगी बनवतो तर जसं भरली वांग्यासाठी आपण मधून कट करतो ना तसंच सगळी वांगे मी इथे कट करून घेणार आहे आणि याच्यामध्ये काही किडा वगैरे आहे का हे सगळं पण चेक करून घ्यायचं आहे. तर सगळी वांगे मी याच पद्धतीने कट करून घेते. तर ही भाजी आहे ना तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, खायला खूप छान लागते आणि बनवण्याची प पद्धत आहे ना अगदी नवीन आहे, तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर सगळी वांगे कट करून झाल्यानंतर ना मिठाच्या पाण्यात अशी ठेवून द्यायची आहे आणि तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे, गॅसचा फ्लेम कमी ठेवूनच भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता शेंगदाणे आपले चांगले असे भाजून झाले. आता आपण एका प्लेटमध्ये हे शेंगदाणे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये एक मोठा चमचाभर तीळ देखील भाजून घ्यायची आहे. तर चांगली खरपूस रंगावर येईपर्यंत तीळ भाजून घ्यायची आहे, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. तर बघू शकता असं लालसर रंग येईपर्यंत तीळ मी इथे भाजून घेतलेली आहे. तर ही तीळ देखील आपण शेंगदाण्याबरोबरच काढून घेऊया. आता हे शेंगदाणे आणि तीळ आहे ना थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ टाकून घ्यायची आणि जर तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल ना तर या वेळेला तुम्ही याच्यामध्ये आलं आणि लसूण देखील ॲड करू शकता, पण माझ्याकडे आहे त्याच्यामुळे मी इथे आलं लसूण वापरलेलं नाही आहे. आता हे कूट आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर तुम्हाला जेवढा वाटते ना तेवढं इथे कूट घ्यायचं. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. सोबतच एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ते टाकून घेतली. तेल टाकून घ्यायचं आहे, एक मोठा चमचाभर तेल टाकून घेतलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आता याला हाताने चांगलं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण हा मसाला आहे ना तो वांग्यामध्ये भरून घेणार आहे. तर इथे बघू शकता हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे आणि वांगी जी आपण पाण्यात ठेवली होती ना त्याचं पाणी असं चांगलं हाताने काढून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने असं थोडंसं पिळून घ्यायचं, नाहीतर आतमध्ये ना पाणी राहतं. तर हे असं पिळून घेतल्यानंतर हा मसाला सगळ्या याच्यामध्ये भरून घ्यायचा. तर चांगला असा आतमध्येपर्यंत मसाला गेला पाहिजे या पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सगळी वांगी मी इथे भरून आणि हाताने ना थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. तर सगळी वांगी मी इथे या पद्धतीनेच भरून घेतलेली आहे.
तर इथे बघू शकता या पद्धतीने सगळी वांगी आपली भरून झालेली आहे. आणि दुसरीकडे मी इथे पाणी गरम करत ठेवलं होतं. तर मी इथे हे इडलीचं पात्र घेतलेलं आहे किंवा तुमच्याकडे जर कढई वगैरे असेल ना त्याच्यात देखील तुम्ही एका ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये हे वाफवून घेऊ शकता. तर पाणी गरम झाल्यानंतर हे आपल्याला वाफवायला असे वांगे ठेवून घ्यायचे आणि आता याला झाकून आठ ते नऊ मिनटं वाफवून घ्यायचं, म्हणजे वांगी आहेत ना मस्त असे सॉफ्ट होतील. तर इथे बघू शकता आता एक चाकू घ्यायचा, चाकूने असं चेक करून घ्यायचं म्हणजे आतपर्यंत शिजले आहे का. तर बघू शकता वांगे मस्त असे शिजले गेलेले आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून दिला. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घ्यायचं, यासोबतच कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो याच्यामध्ये. यासोबतच बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. तर एक छोटा साईजचा कांदा मी ते बारीक बारीक चिरून घेतला होता. आता या कांदा आहे ना चांगला असा परतून घ्यायचा. तर हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेऊया. तर खूप जास्त डार्क कलर करायचा नाही आहे, हलकासा परतून झाला आहे. आता याच्यामध्ये जो उरलेला मसाला होता ना, म्हणजे जे शेंगदाण्याचं कूट आपण मसाला जो वांग्यामध्ये भरला त्याच्यातला हा थोडासा उरला होता तो सगळा याच्यामध्ये टाकून घेतला. असा हलकासा अर्धा मिनिटभर परतून घेतला. आता जे वांगे होती ना ते सगळे याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि वांगे ना चांगले आता परतून घ्यायची आहे. तर तेलामध्ये चांगली अशी अलटून पलटून वांगे परतून घ्यायची, म्हणजे जो कांद्याचा मसाला जो आहे, तेल आहे ते वांग्यांना सगळीकडे लागलं पाहिजे. तर सगळे अशी मी वांगी परतून घेतलेली आहे. आता फक्त तीन ते चार मिनटं गॅसचा फ्लेम कमी ठेवून आपण याला होऊ देऊया. तसं तर वांगे ऑलरेडी शिजलेले आहेत, पण जो तेल आहे ना तेलामध्ये वांगी चांगली अशी खरपूस भाजल्या गेली पाहिजे. तर इथे बघू शकता ही वांगी आपली चांगली अशी तयार झालेली आहे आणि मसाल्याचा रंग देखील बघू शकता मस्त आलेला आहे. तर तुम्ही ही भाजी आहे ना भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. एवढी भन्नाट लागते ना चवीला. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे बघू शकता वांग्याला ना असे हलके हलके स्पॉट आले पाहिजे. तर आता आपली भाजी तयार झाली आहे. इथे मी गॅसचा फ्लेम बंद करून दिला. आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर ही वेगळी मस्त भरले वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करायला काय तुम्हाला पैसे वगैरे लागत नाही, पण एक आम्हाला मोटिवेशन मिळतं, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींमध्ये. Bye bye.